दादा, काय सांगाल, आपण पडघा ग्रामपंचायतमध्ये सरपंच विराजमान झाल्यापासून पडघ्या गावाचा जो विकास होतोय आणि आपण ज्या खुर्चीवर बसलं त्या दिवसापासून जे कामाचं विकास कामं जे होत आहेत, काय सांगाल?
मी सरपंच झाल्यापासून जवळपास अ, दहा ते बारा कामं पडगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये झाली. त्यामध्ये शाळेचा वॉल कंपाऊंड असेल, पत्रा सेट असेल, टेचंही असेल, अ, त्याच्यानंतर शाळेची इथे प्युअर ब्लॉकचा रस्ता असेल, पोलीस स्टेशनचा रस्ता रुंदीकरण असेल. आणि आज आम्ही सहा कामांचं उद्घाटन केलं. त्यामध्ये पडग्याची मशानभूमी आहे, प्युअर ब्लॉकचे रस्ते आहेत दोन तीन, गटारीचं हे नवीन नूतनीकरण आहे, आर सी सी गटार आहेत, त्याच्यात बालाजीनगर एक आर सी सी गटारचं काम चालू आहे. आणि येत्या हप्त्यात दोन चार कामं जी आहेत राहिलेली पेंडिंग ती सुद्धा चालू होती. आणि चांगल्या प्रकारे आपण ज्या कालावधी मिळेल त्याच्यात चांगली कामं करण्याचा प्रयत्न करू. तसंच जो पाणी प्रश्न आहे त्याच्यामध्ये पण पाटील साहेब जे आहेत शिवसेना उपनेते आणि शांताराम मोरेसाहेब आमदार भिवंडी ग्रामीणचे, यांचं चांगलं सहकार्याने आम्ही तोही प्रश्न थोड्या दिवसात सोडवणार आहे. मंजुरी जवळपास नव्वद टक्के झालेली आहे. येत्या दोन चार दिवसात आम्हाला ऑर्डर भेटेल त्याची आणि पाणी योजनासुद्धा पडघ्याला राबेल.
तसेच पडघ्याच्या जनतेच्या एक मनामध्ये एक अ, प्रश्न आहे की आपण भावी सरपंच होणार का, काय सांगाल?
भावी सरपंचाचा आरक्षणावरती डिपेंड आहे. आरक्षण काय असेल काय नाही, आपण त्याच्यात बसतोय नाही बसतोय. जनतेची इच्छा असेल सहकार्य करण्याची तर आपण करू विचार त्यावेळेस.
गुरुभाऊ, काय सांगाल, अ, रवी भाऊ जिथून सरपंच झाले तिथून पडघ्याचा जे विकास कामं आहेत ही ही एकदम जोराने चालू आहेत.
आदरणीय माझे परममित्र रवींद्रजी विशे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने मी सर्वप्रथम त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आहे. आणि निश्चितपणाने रवींद्र विशे साहेबांनी आपल्या सरपंच पदाचा कार्यभार सांभाळला त्या दिवसापासून अनेक विकास कामं, जी लोक उपयोगी विकास कामं आहेत, जनतेच्या हिताची उप विकास कामं आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, जिथे जिथे खरी गरज आहे अशी गरज ओळखून त्यांनी ही कामं निश्चितपणाने त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेली आहेत. निश्चितपणाने याच्या आधीसुद्धा ज्या जाधव मॅडम होत्या त्यांनीसुद्धा चांगली कामं केलेत. अमोल बिडवे असतील त्यांनीसुद्धा प्रगा ग्रामपंचायतच्या हिताची कामं त्यांनीसुद्धा केलेली आहेत. रवींद्र विशे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं, अतिशय संयमी व्यक्तिमत्व आणि सर्वांना घेऊन चालणारं असं व्यक्तिमत्व आहे. आज त्यांना त्यांचा वाढदिवस आहे, संपन्न झालेला आहे. त्यांना मी माझ्या जाधव परिवाराच्या वतीने आणि माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ग्रामपंचायतचे सदस्य व पडघ्यातली जी जनता आहे, लोकसंख्या जी आहे, त्यांच्यामध्ये जो आवाज उठतोय का भावी सरपंच अ, रवी विशे यांना बघण्यात येईल, काय बोलाल?
निश्चितपणाने भावी सरपंचाच्या संदर्भात आजच अ, आजच प्रतिक्रिया देणं उचित ठरणार नाही, तर पुढे आरक्षण काय होतं त्याच्यावर अवलंबून असेल, पण निश्चितपणाने त्यांच्यामध्ये ती कुवत आहे, भावी सरपंच ते बनू शकतात का जनतेचा प्रेम आहे. आणि आता ज्यांना कारकिर्दी मिळाली त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जे विकास कामं आता हाती घेतलेली आहेत जनहिताची, त्या कामामुळे त्यांना निश्चितपणाने अ, जनतेकडून वाव मिळेल यात मात्र मात्र शंका नाही. पण खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर आज चाळीस पन्नास खेडेगावांची लोकसंख्या असलेली ही Padgha ग्रामपंचायत आहे, अतिशय महत्त्वाची Padgha ग्रामपंचायत अशी. तर ठराविक जर आज इथं पाणी जर योजना सुरळीत जर आता झाली तर निश्चितपणाने पडघ्याची डेव्हलपमेंट जी आहे ती निश्चितपणाने वाढेल. आणि माजी सरपंच रवींद्र विशे साहेब यांना एक विनंती आहे का रस्ता रुंदीकरणाच्या संदर्भामध्ये जे अनेक टॉपिक होते गावामध्ये, पाणी योजना असेल, एक सार्वजनिक अ, आपल्या माता भगिनी येतात बाजारामध्ये, तर एक आपले सार्वजनिक एक टॉयलेट बाथरूमची एक व्यवस्था त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी करावी अशी माझ्याकडनं मी त्यांना मागणी करतोय जनतेच्या वतीने. मी दोन शब्द संपवतो.
ओके, धन्यवाद दादा.
काय बोला द्या.
जेम्स पडघे गावामध्ये शरीर गणपती कारखाना जगदीश पडघे गाव आपल्याला मनपूर्वक धन्यवाद. दादा मॅडम म्हणेन सन्मान पडघे विभागाचा आपण ग्रामपंचायत विद्यमान.